होमगार्ड्सचा 78वा वर्धापन दिन आज रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान व इतर विविध समाजोपयोगी उपक्रम शिर्डी पोलीस स्टेशन येथे आयोजित करून उत्साहात साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी शिर्डी उपविभागीय अधिकारी माननीय श्री शिरीष वमने DYSP यांच्या हस्ते विधानसभा 2024 निवडणुकीत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल प्रशंसापत्र देत पाठीवर शाबासकीची थाप देण्यात आली. तसेच जिल्हा होमगार्ड्स यांच्याकडून आदर्श होमगार्ड म्हणून पण गौरविण्यात आलंय. याप्रसंगी संजय शिवदे, केंद्र नायक, अहिल्यानगर, शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच कोपरगावचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे उपस्थित होते. तसेच आयोजक संदीप शिंदे, प्रसाद तुरकने, दत्तात्रय आहेर, कैलास खरात, अंकुश आहेर, प्रदीप परसपाटकी यांच्यासह पोलीस बांधव व आणि होमगार्ड उपस्थित होते.
व्यासपीठावरील सर्व आमचे सहकारी कुमार साहेब, कोळी साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री संदीप शिंदे, श्री अंकुश आहेर, श्री प्रदीप परसपाटकी, श्री कैलास खरात, श्री प्रसाद तुरकणे, श्री अनिल गायकवाड, राजेंद्र देसाई, श्री छोटू शेख यांनी आज एकदम चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे आणि आम्हाला पण त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं आहे, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद मानतो. यावर्षी आपले दोन निवडणुका पार पडल्या. पहिली होती लोकसभा निवडणूक आणि आता जी झाली ती विधानसभा निवडणूक. याच्यामध्ये आपल्याला जे पोलीस म्हणून आम्हाला काम करताना जी कर्मचाऱ्यांची किंवा आपल्या माणसांची कमतरता भासते, ते आपल्या होमगार्ड संघटनेच्या वतीने आपल्याला जास्तीत जास्त लोक त्यावेळेस उपलब्ध झाले आणि त्यांनी ही सर्व जबाबदारी एकदम उत्तमरित्या पार पाडली. माझ्याकडे जे दोन मतदारसंघ होते, इथे एकही आपल्याकडे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. लोकसभेच्या दरम्यान पण घडला नाही आणि विधानसभेच्या दरम्यान पण घडलेला नाही. त्याबद्दल मी सर्वप्रथम पोलीस दलाच्या वतीने आपले जे आज जो महाराष्ट्र होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन आहे, याच्या अनुषंगाने आणि आपले धन्यवाद मानण्यासाठी पण या स्टेजचा मी उपयोग करतो आणि आपल्या सर्वांचे पोलीस दलाच्या वतीने धन्यवाद मानतो. आपले महाराष्ट्र होमगार्ड संघटना आहे, तिचा जो 78वा वर्धापन दिन आहे, तर याच्यातून तुम्ही लक्षात घेऊ शकता की आपली जी संघटना आहे याचं महत्त्व 78 वर्षांपूर्वी जाणवलं होतं की पोलीस दल असण्यासोबतच असे होमगार्ड संघटना असणं पण गरजेचं आहे. म्हणजे ही त्यावेळेस जाणवली, म्हणजे 78 वर्ष म्हणजे जवळपास आता त्याला स्वातंत्र्यापूर्वीची तुमची स्थापना आहे, बरोबर आहे ना? म्हणजे त्यावेळेस त्यांना ती गरज जाणवली की
सर आणि कोपरगाव ग्रामीणचे आपले कोळी सर आणि होमगार्डचे अधिकारी आणि आपले उपस्थित कर्मचारी, सदर हा कार्यक्रम जो आहे 6 डिसेंबर पासून आतापर्यंत जो आपण जे नियोजन करतो, त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपणचा कार्यक्रम आणि इतर जे कार्यक्रम आयोजित करतात, बिलकुल मोलाचा कार्यक्रम आपण जे करतात त्याबद्दल शुभेच्छा. आणि वेळोवेळी आमच्याकडे जे बंदोबस्त येतात, जे आम्हाला वर्दी भासते आणि त्यावेळी लोकसभा असेल, विधानसभा असेल, काही सण उत्सव आगामी आगामी येणारे जे सण उत्सव असतात, त्या सर्व सण उत्सवमध्ये आपण मोलाचं तुमचं सहकार्य लागतं पोलिसांना. आणि आपला जो वर्धापन दिन आहे त्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देतो.